नमस्कार मित्र, काय आलं आता आपल्याकडे नवीनमध्ये व्हेरायटी?
नमस्कार. आता आपल्याकडे नवीन आलं आहे शर्टमध्ये ते 1000ला 3मध्ये. बघा, हे सगळे कॉटन शर्ट्स आणि फॉर्मलमध्ये नवीन सगळे व्हेरायटी आलं आहे ते सगळे. बघा, वेगळ्या वेगळ्या करून असं कलर पार्टी वेअर फॉर्मलमध्ये दोन्हीमध्ये आहे सगळे वेगळं कलरफुलमध्ये सगळे नवीन डिझाईन आहे ते. बघा, ह्याच्यात तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटेल. आणि त्याच्यातलं दुसरं कलर एक्स्ट्राऑर्डिनरी पण आहे ते. आपल्याला असं काहीतरी वेगळं कलर पाहिजे ते सगळे तुम्हाला वेगळे वेगळे कलर दाखवतो मी. ह्याच्यातलं थोडंसं डिसेंट करून कलर आहे ते ह्याच्यातलं. आणि दुसरं परत आला ते चेक्समध्ये ते, तर चेक्स कलेक्शन तुम्हाला दाखवतो वेगळं वेगळं असं नवीन आहे ते. ह्याच्यात तुम्हाला कलर डिझाईन सगळे वेगळे भेटेल.
हे सगळे कॉटन ब्रँड असतात ना?
हो, कॉटन ब्रँड्स आहे ते सगळे वेगळ्या वेगळ्या.
कॉटन टेरिकॉट मिक्स असतात ते.
हो, मिक्स मिक्स रनिंग ते फॉर्मल वेअरमध्ये आहे ते. रिंकल फ्री कॉटन असतात ते. ह्याच्यात क्रम्पल पण कमी पडतात ते आणि आपलं रेग्युलर यूजला खूप बेस्ट आहे ते. हे आपण कसं आहे, सगळे लोक ट्रेनने प्रवास करतात ना, हे सगळे करतात ते, म्हणून कसं आपल्याला रिंकल फ्री कपडे जास्ती पाहिजे ते. ह्याच्यात तुम्हाला काय कलरचा प्रॉब्लेम नाही येतात ते आणि क्वालिटी पण चांगले असतात ते. आणि रिंकल फ्री कॉटन म्हणजे कसं आपल्याला खूप चांगले असतात ते. आयनिंगचं पण टेन्शन कमी असतात ते आणि वापरायला पण चांगले असतात ते.
खूप चांगले कलर आहे सगळे.
हो, दुसरं तुम्हाला आलं आहे ते आता सोबर प्रिंटमध्ये येते. लाईट वेट सगळे असे प्रिंट आहेत ते. हे सगळे नवीनमध्ये असं थोडंसं वेगळं वेगळं प्रिंट आहे ते. आणि हे सगळे तुम्हाला आता 1000ला 3 वालेच आहे ते. आता व्हेरायटी सगळे जे पण दाखवलं तुम्हाला सगळे 1000मध्ये 3 आहे ते.
अच्छा,
आणि त्याच्यात परत तुम्हाला वेगळं वेगळं सगळे नवीन प्रिंट आहे ते. बघा सर.
हो, याची खूप चांगली प्रिंट आहे याची.
हो, आणि सोबर प्रिंट आहे सगळे ते. तुम्ही कामावरून पण यूज करू शकतो आणि कुठे फंक्शन पार्टी कुठे पण यूज करू शकतो. तसं असं सगळे वेगळ्या वेगळ्या प्रिंट आहे ते. डिझाईन क्वालिटी सगळे पूर्ण वेगळे आहे ते. आणि सगळे साटिन कॉटन प्रिंट सगळे मिक्स आहे त्याच्यातलं. आणि दुसरं आलं ते बारीक असं चेक्समध्ये ते.
भरपूर व्हेरायटी आली आहे नवीन.
हो,
हे सगळे आपण बघू शकता. टोटली व्हेरायटी नवीन आहे. 1000मध्ये 3 शर्ट आहे टोटल. हे सगळे आपण शर्ट बघून घेतले. आता पॅन्टमध्ये काय व्हेरायटी आहे?
आता तुम्ही पॅन्ट तुम्हाला दाखवतो ते मला सगळे कॉटनमध्ये ते 1000ला 3मध्ये कॉटन पॅन्ट्स आहे ते सगळे. हे पॅन्टचं सगळे नवीन व्हेरायटी आला ते.
अच्छा, 1000मध्ये 3 कॉटन पॅन्ट.
हां, 1000मध्ये 3 कॉटन पॅन्ट्स सगळे.
ओके, हे सगळे कलर्स आहेत त्यामध्ये.
हो, कलरफुल आहे ते सगळे.
साईज काय अवेलेबल आहे याच्यात?
ह्याच्यात आपले आहे ते 30 पर्यंत ते 40पर्यंत साईज अवेलेबल आहे ते.
ओके, खूप चांगले कलर आहे याच्यामध्ये.
हो, कलर तुम्हाला सगळे नवीनच भेटणार ह्याच्यातलं. जेवढं पण आहे ते सगळे नवीन कलर आहे. हे सगळे कलर आहे ते. कलर पूर्ण असं डिफरन्स आहे ते.
अच्छा, चांगली व्हरायटी आहे. 1000मध्ये 3, 100% कॉटन पॅन्ट. साईज आहे 30 ते 40पर्यंतची. आता नवीनमध्ये दुसरं काय आहे अजून आपल्याकडे?
आता तुम्हाला दाखवलं होतं मी कॉटनचं पॅन्ट 1000ला 3ला. आता तुम्हाला दुसरं दाखवतो फॉर्मल पॅन्टमध्ये. ते हे आहे आपल्याला 1000ला 2.
अच्छा,
ह्याच्यात तुम्हाला फॉर्मल पॅन्ट डेली यूजला खूप छान आहे. ते वेगळ्या वेगळ्या कलर डिझाईन असं भेटेल ते ह्याच्यातलं.
हे सगळे आपलेच कंपनीचे आहे, कलर्स अँड कॉलर्सचे.
हो, कलर्स अँड कॉलर्सच आहे ते सगळे, आपलं होममेड आहे ते. हे सगळे तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला प्लेन चेक सगळे भेटेल त्याच्यातलं, सगळे मिक्स करून असतात ते.
चांगली क्वालिटी आहे. अँकल फिट पण आहे याच्यामध्ये.
अँकल फिट आहे, नॉर्मल आहे, सगळे भेटणार आपल्याला.
ओके, कलर दाखवा अजून.
हे सगळे कलर आहेत त्याच्यातले.
याच्यामध्ये काय साईज अवेलेबल आहे?
ह्याच्यात तुम्हाला ते 28पर्यंत तुम्हाला 42पर्यंत आहे ते आपल्याकडे अवेलेबल.
ओके,
हो
फॅब्रिकमध्ये स्ट्रक्चर दिलेलं आहे ना.
हो, फॅब्रिकमध्ये स्ट्रक्चर दिलेले.
हे सगळे लायक्रा असते.
हो, थोडंसं स्ट्रेचेबल पण असेल ते, फुल कम्फर्टेबल असेल एकदम.
हे सगळे कलर बघू शकता आपण, भरपूर कलर व्हरायटी आहे याच्यामध्ये.
हो हो.
आणि साईज 28 ते 42पर्यंत आहे ह्याच्यामध्ये. मोठी साईज पण भेटणार, 44, 46 पण. आता नवीन काय दाखवणार मित्रा?
तर दुसरं आपल्याकडे व्हेरायटी आला ते हे प्रिंटेड शर्ट आहे 1200ला 3.
अच्छा, 1200ला 3 पीस.
सगळे नवीन डिझाईन प्रिंट आला आहे ते. हां, ह्याच्यात हां कॉटन आहे, प्युअर साटिन कॉटन आहे ते.
कॉटन आहे फॅब्रिक, कॉटन साटिन फॅब्रिक आहे.
आणि ह्याच्यात तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन प्रिंट सगळे नवीन नवीन भेटणार आहे ते. आता तुम्हाला लग्नात घाला, पार्टीवेअर घाला आणि फंक्शनला घाला, कुठे कामावरून पण घालू शकतो ते. आता हे सगळे नवीन आले ते डिझाईन, ह्याच्यात खूप आर्टिकल आहे ते नवीन नवीन असं वेगळे वेगळे.
अच्छा, चांगले कलर आहे याच्यात.
आणि त्याच्यात दुसरा आर्टिकल आहे प्लेनमध्ये.
हे सगळे प्रिंटचे कलर झाले.
हो, प्रिंटचं कलर 3.
1200मध्ये 3 पीस आहे.
हो,
ओके, आता प्लेन आहे त्याच्यामध्ये.
तर सगळे प्लेन आहे, प्लेनमध्ये सगळे कलर आहे, सगळे कॉटन फॅब्रिक आहे मध्ये.
हे सगळे प्लेनचे कलर आहे.
प्लेन्स आहे ते.
1200मध्ये 3 शर्ट. ह्याच्यामध्ये अजून पण कलर्स भेटेल ना?
कलर भेटेल अजून पण आहे ते.
Okay okay. आता चेक्समध्ये दाखवत आहे.
तर हे तुम्हाला हो चेक्समध्ये, हे सगळे चेक्समध्ये आहे. चेक्स, लायनिंग, हे पण सगळे 1200ला 3 आहे.
ओके.
त्याच्यातून वेगवेगळ्या व्हेरायटी, सेल्फ चेक सगळे आहे ते.
भरपूर व्हरायटी आहे याच्यात.
व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये चेक्स आहे ते, बारीक चेक्स असं इंडिगो. हे कॅज्युअल विथ फॉर्मलमध्ये दोन्हीमध्ये चालू शकतो. असं जीन्सवरती पण घालू शकतो, नॉर्मल फॉर्मलमध्ये पण चालतात ते. असं सगळे वेगळे वेगळे डिफरन्स चेक्स आहे ते. त्याच्यात लायनिंगमध्ये बघा असं थोडंसं वेगळं प्रिंट पण आहे ते.
ओके. डिजिटल प्रिंट आहे.
हो, डिजिटल प्रिंट आहे ते.
हे सगळे 1200मध्ये 3 आहे.
1200ला 3.
ओके. अजून काय 1200मध्ये 3मध्ये कॅज्युअल शर्टमध्ये पण आहे व्हरायटी.
हो, कॅज्युअलमध्ये पण आहे ते.
ठीक आहे, ते पण दाखवा नंतर.
ओके.
हा यांचा कॅज्युअलचा सेक्शन आहे. कॅज्युअलमध्ये यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. बघा.
हे सगळे कॅज्युअल शर्टमध्ये प्लेन शर्ट आहे ते.
ओके.
सगळे एम्पोर्टेड फॅब्रिक, सगळे कॉटनमध्ये सगळे तुम्हाला भेटणार ते. हे सगळे 1200ला 3 आहे ते कॉटनमध्ये.
अच्छा, 1200मध्ये 3 शर्ट.
हो, त्याच्यात तुम्हाला काय कॉटन टेक्स्चर आणि कॉटन प्लेनमध्ये, सेल्फ डिझाईनमध्ये सगळे भेटणार आहे ते. त्याच्यात त्याच्या कलर क्वालिटी तुम्हाला भरपूर भेटणार आहे त्याच्यात.
प्रेस बटन आहे टोटल.
हो, प्रेस बटन आहे, सेल्फ डिझाईनमध्ये.
सिम्पल बटन्स पण आहेत. एडिटिंग खूप चांगली केलेली आहे याच्यामध्ये. रेड अँड व्हाईट ब्रँडचे आहे. टोटली 1200मध्ये 3 शर्ट आहे. याच्यामध्ये प्लेन, प्रिंट, चेक्स सगळे दाखवणार आहे. हे सगळे आता आपण प्लेन बघत आहोत. आता चेक्स पण दाखवणार.
त्याच्यात सेल्फ लायनिंगमध्ये असं डिझाईन केलं आहे त्यांनी. असं लायनिंग आहे ते, थोडंसं डिफरन्स आहे ते. आणि लायक्रा स्ट्रेचेबल पण आहे, तुम्हाला फुल कम्फर्टेबल वाटणार ते घातल्यानंतर.
ओके.
त्याच्या सोबत असं सिंगल लायनिंगमध्ये आहे एक. आणि हे जेवढं पण फॅब्रिक आहे जास्ती करून तुम्हाला स्ट्रेचेबल भेटणार ते. आणि कापड क्वालिटी सगळं चांगलं आहे ते.
हे आता आपण सगळे प्लेन बघितले, आता आपण थोडे चेक्स पण बघूया. आता आपण सगळे प्लेन बघितले, आता आपण चेक्स बघूया.
हे सगळे चेक्स आहेत कॉटनचं कॅज्युअल शर्टमध्ये.
हे सगळे 100% कॉटन आहे ना?
100% कॉटन आहे. आणि हे सगळे 1200 लेवल 3 आहे ते. 3 हो.
1200मध्ये 3 शर्ट. ह्याच्यामध्ये साईज काय अवेलेबल आहे?
ते 44, 45.
38पासून 46, 48पर्यंत आहे याच्यामध्ये ना?
हो.
दाखव ना कलर.
सगळे चेक्स कलर आहे ते वेगवेगळे.
हा एक खोलून दाखव ना, एक इंडिगो चेक्स आहे ना, खूप छान आहे व्हरायटी याच्यामध्ये. याच्यामध्ये लायनिंगमध्ये पण आले ना पीस.
हो, लायनिंगमध्ये पण आहे ते. सगळे वेगवेगळ्या लायनिंगमध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळे भेटेल. कलर आहे त्याच्यातले.
हे टोटल पीस 1200मध्ये 3 भेटणार आहे.
3. हो.
आणि याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे M, L, XL, XXL, 3XL, 4XLपर्यंत सगळे साईज अवेलेबल आहे आणि सेम प्राईजमध्ये.
हो.
प्राईज फॅक्टर अलग अलग नाही आहे, मोठी साईजचे पण सेम प्राईज आहे. हे सगळे आता आपण चेक्स बघत आहोत, लायनिंग बघत आहोत आणि आता आपण याच्यावर नंतर प्रिंटेडचं पण कलेक्शन बघूया. आता आपण प्रिंटेडचं कलेक्शन बघणार आहोत. हे पण सगळे कॉटन शर्टमध्ये प्रिंटेड कॅज्युअल शर्ट आहे.
आता हे सगळे नवीन जे लेटेस्ट डिझाईन आहे ते आता जेक्स आलं आहे, ते सगळे नवीन डिझाईन. त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रिंट डिझाईन सगळे भेटणार आहे. असं तुम्ही पार्टीवर घाला, तुम्ही असं कॅज्युअल दोन्ही मध्ये चालतं ते.
खूप चांगले कलर्स आहे याच्यामध्ये.
सगळे डिझाईन चांगले,
प्रिंट पण एकदम डिजिटल प्रिंट केलेली आहे टोटली. तुम्ही बघू शकता सगळे print. Red and white brand आहे यांचा कॅज्युअलमध्ये. खूप छान कलर आहे,
सगळे डिझाईन एकदम नवीन आले ते.
छान कलर एकदम ग्रीन.
हे सगळे याच्यामध्ये प्रिंटचं कलेक्शन होता.
हो, शाटिन प्रिंटमध्ये सगळे कॉटनचं आहे ते 1200ला 3मध्ये.
ओके.
आणि असं अजून पण डिझाईन आहे, पण मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही करू शकतो, पण दुकानावर तुम्ही या एक बार आपल्या व्हिजिट करा.
हो, इकडे व्हिजिट करा आणि सगळे व्हेरायटी बघा काय काय आहे. भरपूर व्हेरायटी याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये हाफ स्लीव्स पण अवेलेबल आहे यांच्याकडे. हाफ आणि फुल दोघेही अवेलेबल आहे. ही यांची पूर्ण शॉप आहे. फुल व्हेरायटी तुम्ही बघू शकता. फुल स्टॉक. पॅन्टचा सेक्शन आहे, कार्गोज आहे, जीन्स आहे. आणि इकडे ट्रायल रूम पण अवेलेबल आहे. तुम्ही येऊन ट्रायल पण करू शकता सगळे पीस. नक्की व्हिजिट घ्या. CST स्टेशनच्या जवळच आहे, 2 ते 3 मिनिटाच्या वॉकिंगवरती. यांची फर्स्ट ब्रांच आहे बोरा बाजारमध्ये नियर साईपूजा हॉटेल आणि सेकंड ब्रांच आहे बाजार गेटमध्ये नियर पंचमपुरी हॉटेलच्या जवळ. सगळे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला डिटेल टाकणार आहे, ते तुम्ही बघू शकता.